अरे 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 अरे, नवीन जोडा काय उठून दिसतोय.
बस का?
पण मला एक सांगा वहिनी, नक्की तुम्ही आमच्या मित्राच्या प्रेमात पडलेच कसे काय?
अहो काय नाही भाऊजी, आमच्या वाड्यात हागायला यायचा.
काय?
हो, आमच्या वाड्यात हागायला यायचा रोज. एकदा मी पाहिलं आणि प्रेमातच पडले. हो, मग ते काय रोजच झालं, हा गायचा आणि मी बघायचे. मग नंतर नंतर पूर्ण वाडात जमा व्हायला लागला.
काय, अख्ख्या वाड्यासमोर हागायचा?
अहो वाडा संस्कृती तसंच असतं, जे आहे ते सगळ्यांसमोर सगळी लोक सामील होतात. आणि याची बैठक म्हणजे काय, 2-2 3-3 तास हा गायचा. मग एकदा काय झालं, ते बघून मी याला पाणी दिलं. मग काय ते रोजचं रुटीनच झालं. हा यायचा, हा गायचा, मी पाणी द्यायचे, हा गायचा, पाणी द्यायचे, हा गायचा, पाणी द्यायचे, हा गायचा, पाणी द्यायचे.
Golden days.
मग आसपासच्या वाड्यातले लोक म्हणायला लागले, हा गायचा कार्यक्रम आमच्या वाड्यात सुद्धा झाला पाहिजे. मग मी स्टँड घेतला की फुकट कुठेही हा गायला येणार नाही, जे काय असेल ते पैसे देऊनच.
काय, लोक ह्या गोष्टीचे तुम्हाला पैसे देतात?
अहो हाऊसफुल कार्यक्रम.